तर बघा इथं आमची पहिली, आम्ही पहिल्यांदा जातो ना ते मंदिर आहे थळातली आई. थळातली आई म्हणजे थोडक्यात त्याला लक्ष्मी आई म्हणतात. आणि आम्ही आकाडी आखाड महिना असतो ना आपला मराठी महिना आखाड, तर आषाढ महिन्यामध्ये इथं आम्ही नैवेद्य नारळ करतो या देवीला. तर त्या देवीमध्ये पहिल्यांदा जावं लागतं, म्हणजे असं पहिल्यापासूनच आमच्या इथं असे करतात. नंतर तिथं बसायचं झालं आणि प्रत्येक देवळात थोडं पाच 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 मिनटं थांबावं लागायचं, कारण का गर्दी होती बायकांचं होईपर्यंत. आणि मग तिथं देवीला येडा घालून आम्ही इकडच्या साईडनं आलो मारुती मंदिरामध्ये. तर हे आमचं आहे मारुती मंदिर. तर मारुती मंदिरात काय बायका आतमध्ये शिरत नाही, त्याच्यामुळे आम्ही पाठीमाग बाहेरूनच ओवसलं आणि वेढा घालून इथे शेजारचे इकडचे तिकडचे छोटे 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 देव असतात ना त्यांना पण ओसून घेतलं. तर आलो महादेव मंदिरामध्ये आमच्या. तर महादेव मंदिरात पण गर्दीच होती, नंबर नंबर लावायचे होते, त्याच्यामुळं चाललं होतं आमचं ओसायचं. आणि तीन चार बायकाच बसत होत्या मंदिरात, जास्त नाही शिरायच्या, त्याच्यामुळं थोडं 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 चाललं होतं. तर तिथून परत आम्ही आलो इकडं खंडोबाच्या मंदिरामध्ये, भवानीच्या मंदिरामध्ये. तर ही आमची सारिका आणि सगळ्या बायका शेजारच्या. इथं लक्ष्मी आहे पिलीवची. आणि इथं बरं का खण बदलावे लागतात, तुमच्या इथं कसा नियम आहे मला माहीत नाही, पण इथं असे खण बदलायचे आम्ही स्वतः. आणि इथं आमच्या लक्ष्मीच्या देवळामध्ये चालले होते विडे घ्यायचे, कारण का विडे दरवर्षी आम्ही घरी घेतो, पण यावर्षी नाही घरी घेतली. तर असं मस्तपैकी व्हिडिओ काढायला एका दीदीला सांगितलं होतं, तिला म्हणत होते मी कॅमेराने व्यवस्थित धर. आणि आम्हाला घरी येऊन काय आणायचं हातरायला लक्षातच नाही, त्याच्यामुळं मी तर ताटावरलं असताना त्याच्यावरच व्हिडिओ मांडले. आणि असं घेतले व्हिडिओ मांडून मस्त. आमच्या कमल काकी होत्या शेजारच्या. पाच खारीक, पाच खोबरे, पाच काय ते एक खोबराच अर्धा होता आणि पाच खारीक, खोबरा, बदाम, वेलदोडे हे असं सगळं पाच पाच म्हणजे पंचवीसचा विडा. आणि असं वटीत घालते. तर बायकांची गडबड होती बरीच घरी जायची, त्याच्यामुळं मग सगळ्याजणी वरका म्हणत होती पटपट. आणि सारिकाच्या सासूबाई आहेत नथ घातलेल्या, ते म्हणत होत्या उरक लवकर वर. बायका बऱ्याच वेळ थांबल्या होत्या आणि जायला लागल्या होत्या घरी एक एक. आणि मग ते म्हणायचं शेताचा वसा रामाचा वसा जन्मजोगीचा वसा तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर असं मस्तपैकी भारी वाटतं सणाला बरं का तेवढंच.
तर बघा असा हळदी कुंकूचं मस्त संक्रांतीचा सण साजरी झाला. आणि दोन दिवस झालं मला एडिटिंग करायला वेळच नाही मिळाला. तर नाव घ्या नाव घ्या म्हणत होत्या बायका, म्हणून हसत होतो आम्ही. आणि सारिकाच्या सासूबाई म्हणत होत्या की देवीला पण दाखव आणि फोटो काढ म्हणत होत्या. मी म्हणलं फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ काढते. तर असं एक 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 विडा घालायचा सगळ्यांनी पदरामध्ये. सीतेचा ववसा रामाचा ववसा आला नगरात घ्या पदरात, घेते घेते राणी कोणाची. मग त्यांनी म्हणायचं देते राणी कोणाची, असं आपल्या आपल्या मिस्टरांचे नाव घेऊन विडे पदरामध्ये घालायचे. अशी आमच्या इथं परंपरा आहे, म्हणजे सगळीकडेच असणार ते, पण कोणाच्यात वेगळं कोणाच्यात वेगळं. तर ह्या ताई पण आल्या होत्या, सारिकाचं एक दोन विडे राहिले होते ते घालायला, ते घातलं पटकन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खण ताटामध्ये घेऊन जायचं खूप कठीण काम आहे बरं का. त्याला म्हणजे असं त्या दिवशी तरी हलवायचं, हलवून द्यायचं नसतं, पडलं बिडलं तर लय मोठं टेन्शन असतं. त्याच्यामुळे त्याला व्यवस्थितच न्यावं लागतं आणि व्यवस्थितच आणावं लागतं. सारिकानं तर त्याला रुमालाची चुंबळच केली. आणि आमची पिलीवची लक्ष्मी आई पण ह्या वर्षी ना कुठलेच दारं उघडी नव्हते, सगळेच दारं लावलेली होते. आणि माझा नंबर आला त्यावेळेस कॅमेरा धरायलाच कोण थांबलं नाही, सगळेजण गेले. मी कमल काकीला आमच्या लावला धरायला, पण त्यांना काही एवढा नाही जमला. म्हणलं जमल तसा <coughs> धरा. एडिटिंग करताना पण खोकला येतोय मला, समजून घ्या. संध्याकाळची संध्याकाळी एडिटिंग करत आहे मी. तर जेवढा जमल तेवढा आमच्या कमल काकीनं धरला, पण शेवटी कॅमेऱ्याला बोट आडवं लावलंच त्यांनी. <laughs> पण म्हणलं असू द्या, तेवढाच टाकूया, आपली यूट्यूब फॅमिली समजून घेते. त्यांनी एक बोटच ठेवलं होतं आडवं कॅमेऱ्याला. <laughs>